अभिनेता गोविंदा राजकीय आखाड्यात उतरणार असून मुंबई उत्तर पश्चिममधून त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. शिंदेंच्या शिवसेनेत गोविंदा प्रवेश करणार असल्याचे बोललं जातंय. अभिनेता गोविंदा यांना शिवसेनेनं उमेदवारी दिल्यास काय समीकरणं असू शकतात, पाहूयात या रिपोर्टमधून.
अभिनेता गोविंदा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार. मुंबई उत्तर पश्चिम मधून लोकसभेच्या रिंगणात amol kirtikar विरुद्ध गोविंदा सामना रंगणार. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं असलं तरी अद्यापही उमेदवारांची जुळवाजुळव सुरूच आहे. मुंबईतील उत्तर पश्चिम मतदारसंघावरून जोरदार चर्चा रंगली आहे. त्यातच शिंदेंच्या शिवसेनेकडून अभिनेता गोविंदा लोकसभेच्या मैदानात उतरण्याची शक्यता आहे. त्यासाठी लवकरच गोविंदा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जातीये. काही दिवसांपूर्वी अभिनेता गोविंदानं मुख्यमंत्र्यांची वर्षा बंगल्यावर भेट घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. उत्तर पश्चिम मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून amol kirtikar यांच्या नावाची घोषणा ठाकरेंनी केली. गजानन कीर्तीकर यांचं वय लक्षात घेता त्यांच्या जागी चर्चेतला आणि अनुभवी उमेदवार असायला हवा, या अनुषंगानं अभिनेता गोविंदाच्या नावाची चर्चा आहे.
की जर माननीय पंतप्रधान मोदी साहेबांना तिसऱ्यांदा चारशे पारच्या बहुमतानं, चारशे प्लस खासदारांच्या बहुमतानं आपल्याला तिसऱ्यांदा जर माननीय पंतप्रधान पदावर त्यांना विराजमान करायचं आहे, त्याच्यासाठी ज्या ज्या व्यक्ती, ज्या ज्या संघटना, जे जे पक्ष ज्या विचारावर प्रभावित होऊन, मोदी साहेबांच्या विचारावर प्रभावित होऊन जर बरोबर येत असतील तर अशा सगळ्यांचं आम्ही स्वागत करू.
चित्रपटसृष्टीमध्ये आपल्या अभिनयाचा डंका वाजवलेल्या गोविंदानं यापूर्वी राजकीय वर्तुळातही स्वतःला सिद्ध केलंय. दोन हजार चार लोकसभा निवडणुकीत उत्तर मुंबईतून निवडणूक लढवत भाजपच्या राम नाईकांच्या अभेद्य किल्ल्याला गोविंदानं भगदाड पाडलं होतं. राम नाईकांचा पराभव करून गोविंदानं भाजपच्या बालेकिल्ल्यामध्ये काँग्रेसचा झेंडा रोवला होता. गोविंदानं काँग्रेसमधून निवडणूक लढवत पाच वेळा खासदार राहिलेल्या राम नाईकांचा पराभव केला होता. तब्बल अठ्ठेचाळीस हजार दोनशे एकाहत्तर मतांनी गोविंदानं राम नाईकांना पराभवाची धूळ चारली होती. गोविंदाला पाच लाख एकोणसाठ हजार सातशे त्रेसष्ट मतं मिळाली होती, तर राम नाईकांना पाच लाख अकरा हजार चारशे ब्याण्णव मतं मिळाली होती. ठाकरे गटाकडून विद्यमान खासदार गजानन कीर्तीकर यांचे चिरंजीव amol kirtikar यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यामुळे गोविंदा विरुद्ध amol kirtikar सामना रंगणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. Suraj Sawant, Saam T V news, Mumbai.